माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथा, तुकारामाचे पंढरीनाथ पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग, त्याचा भावार्थ तेरा ते पंधरा भाग पाचवा अभिवाचनातनं तुमच्यापुढे ठेवण्याचा प्रयत्न करते. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग तेरा. देहाचे मोदळे तुझ्या महाद्वारे लोळण घेण्यासाठी तळमळते. का माझे पंढरी न देखती डोळे, काय हे न कळे पाप यांचे. पाय पंथे काय हे न चलती वाट, कोण हे अदृष्ट कर्म बळी. काय हे पायावरी न पडे मस्तक, क्षमका हस्तक न पवती. का इंद्रियाची न पुरे वासना, पवित्र होईना जेव्हा कीर्ती. तुका म्हणे कई जाऊनी मोडळे, पडेन हा लोके पडेन हा लोळे महाद्वारे. ही सारी दुःखे मने आठवून जीव तुझ्या भेटीसाठी सारखा तळमळतोय. तापलेल्या खापरावर घातलेल्या वा दाण्याच्या लाया फुटाव्यात तसे हे चित्त आता तुझ्या भेटीसाठी तळमळ करतंय. अगा माय बापा, तुझ्या भेटीची वासना धरून असलेले हे चित्त या प्रपंचात वावरताना सारखा हाच विचार करते की मी या प्रपंचात एक डोंगर उतरतोय तर दुसरा डोंगर पुन्हा चढतोय. एका इंद्रियावर जय मिळवतोय तर दुसऱ्या इंद्रियांच्या वासनापूर्तीसाठी जीवाला दुसरीकडे धावतोय. आता तुझी भेट झाल्याशिवाय हे सारे थांबणार नाही. तूच मजला डोळे भेट दे आणि लेकराची ही वासना पूर्ण कर. माझ्या डोळ्यांचे असे काय पाप आहे? या डोळ्यांनी कधी कुणाकडे पापदृष्टीने पाहिले आणि त्याचे पाप या डोळ्यांना लागले हे काही कळून येत नाही बरं का. त्यामुळे का माझे हे डोळे माझे माहेर पंढरी पाहत नाहीत? माझे असे कोणते कर्म बळवंत झाले आणि असे कोणते प्रारब्ध झाले की ज्यामुळे हे पाय पंढरीच्या वाटेने चालत नाही? अगा माय बापा, एकदा पंढरीस येऊन हे मस्तक तुझ्या पायावर का बरे पडत नाही? या हातांना तुझ्या लिंगणांचा लाभ का बरे होत नाही? तुझे गुणगान गाऊन तुझे पोवाडे गाऊन ही जिव्हा पवित्र का होत नाही? वा विठ्ठला रे, या इंद्रियांची ही वासना का बरे पूर्ण होत नाही? या इंद्रियांना तृप्तीचा लाभ का बरे होत नाही? माझे प्रारब्ध असे कसे आहे की मायबापास लेकराचा विसर पडलाय. बाबा रे, हे चित्त सारखे तळमळते आणि वाटते की कधी एकदाच हे देहाचे मोडके तुझ्या महाद्वारे येऊन पडेल आणि तुझ्या पायरीवर लोळण घालेल, पायरीवर लोळण घालेल. अभंग चौदावा. एवढी पोरे झालीत काय की काय तोंडी घास देऊ देत नाही? काय एवढी पोरे झालीत की काय की तोंडी घास घेऊ देत नाही?
काय पोरे झाली फार किंवा नसाहे करकर, म्हणून केली सांडी घास घेऊन ल्याये तोंडी. करू कला गती तुझं भांडणे भोवती, तुका म्हणे टाचे घरी झाले शिवरोचे. अगा माय बापा विठ्ठला, तुझला फार पोरे झालीत म्हणून काय तू माझा असा अव्हेर केलास? किंवा तुझला या लेकरांची कटकट कुरकुर सहन होत नाही म्हणून तू माझा असा अव्हेर केलास? लेकरांच्या कटकटीमुळे तुझा धड दोन घास तोंडी घालणे कठीण झालंय म्हणून का तू माझा असा अव्हेर केलाय? आम्हा प्रापंचिकाकडे पहा बरे, आमच्या पोखड्यात आम्हास तोंडी सुखाचा घास नशिबी नाही तरी आम्ही कोण्या लेकराचा कधी अव्हेर करीत नाही. तू तर सर्वांचा मायबाप देवादी देव आहेस. बाबा रे, आम्ही लेकरी तुझ्याशी काही तंटा बखंडा करू, खोड्या करू, तुझं भोवती भांडणे करू म्हणून तर तू आमचा असा अव्हेर केला नाहीस ना? बाबा रे, किंवा तुझ समर्थाचे घरी धनधान्याची खूप टंचाई पडले, आम्हा लेकरांच्या पोषणाची चिंता करावी लागणार म्हणून तर आम्हा लेकरांचा असा अव्हेर केला नाहीस ना? तूच समर्थकडे असे काहीच कारण घडणे शक्यच नाही, तरी पण तू मज लेकराचा अव्हेर केला आहेस. मज लेकराचा अव्हेर करण्याचे, मज विषय उदासीन असण्याचे असे कोणते कारण ते मजला अजूनही कळून येत नाही. काय बरे असावे ते कारण? अभंग पंधरा. कशाने बरे तुझला माझा विसर पडलाय? काही चिंते विना नाही उपसहीन, तरी हा पडिला विसर माझा तुम्हा झाला भार. आली काही तुटी गेली सुटून या गाठी, तुका म्हणे घरी वैसले ऋण करी. बा विठ्ठला रे बा विठ्ठला, पोटे काही चिंता असल्याशिवाय मायबापाचे हृदयी लेकराविषयी असा क्षीण उपजत नसतो. मायबापा चिंता लागून असल्यामुळे त्याचे मनी लेकरांविषयी उबग उत्पन्न होऊ शकतो. मग तुमचे मनी अशी काही चिंता उत्पन्न झाली असावी म्हणून या लेकराविषयी असा क्षीण तुमचे मनी उत्पन्न झाला असावा. माझ्या लेकराचा तुम्हा मायबापास भार झालाय, त्या चिंतेने मनी क्षीण उपजला, त्यामुळे तुम्हाच माझा असा विसर पडलाय. असे तर काही झाले नाही ना? बा विठ्ठला रे, तुझे घरी काही त्रुटी उत्पन्न झाले, तुझला काही न्यूनता भासले म्हणून मायबाप लेकराचे संबंधाचे गाठच सुटून गेले आणि त्यामुळे तुझला माझा विसर पडलाय, असे तर काही झाले नाही ना? बा विठ्ठला रे, तुझे घरी खूप घेणे करी भक्त बसले आहेत, माहिती आहे मला. त्यांच्या घे देणे घेणे पाहण्याच्या व्यापात तू गुंतून राहिलास, त्यामुळे तुझला माझा विसर पडलाय, तुझला माझा विसर पडलाय. असे तर काही घडले नाही ना? असे तर काही घडले नाही ना? या ठिकाणी पत्रातला पंधरावा अभंग संपलाय. पुढील अभंगात पुढील विचार श्रवण केले असेल तर नक्की ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका बरं का.